आज आहे द्वादश. पावसाने तर सकाळीच हजेरी लावली बघा. म्हणलं तुमच्यासोबत छोटासा व्हिडिओ शेअर करावा. तर सकाळची वेळ सगळं आवरलं, नैवेद्य वगैरे दाखवला. उपवास पण मी सोडला, म्हणजे सकाळी चहा बिस्किट खाल्ले आणि त्यानंतर देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. आता माझं पण सगळं आवरलेलं आहे. आज इतकी घाई होती माझ्या मागं, विचारू नका. पण तुमच्यापर्यंत व्हिडिओ टाकायचा होता आणि शूट पण करायचा होता आणि एडिटिंग पण करायचं होतं बघा. आता मी सकाळी जाते सातला आणि येते संध्याकाळी सातला. माझी पुरी बारा तासाची ड्युटी आहे. पण त्यातली त्यात वेळात वेळ काढूनसुद्धा मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते तर करते तर का, कारण की घर, जॉब, घरातल्या जबाबदाऱ्या, सगळ्या गोष्टी सांभाळून एवढं करून त्यातली त्यात वेळ काढून तुमच्यापर्यंत छोटे छोटे व्हिडिओ का होईना शेअर करते, टाकत राहते. माझ्या आयुष्यात काय चालू आहे काय नाही तुमच्यासोबत शेअर करत राहते. यूट्यूब हे माझं एक छोटंसं स्वप्न आहे. एवढ्यातल्या सगळ्यात वेळ काढून थोडासा जो वेळ मिळतो माझ्यासाठी, वेळ मिळत नाही, वेळ काढावा लागतो, तो वेळ काढून मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. यूट्यूब माझं एक छोटंसं स्वप्न आहे. आता ते जेव सक्सेस झालं बी तर पांडुरंगाची इच्छा, नाही जर झालं तर पांडुरंगाची इच्छा, काही नाही. पण मी माझे प्रयत्न शेवटपर्यंत सोडणार नाही. मी जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी व्हिडिओ टाकणारच आणि मी व्हिडिओ बनवणारच. तर चला, इथं मी डबा वगैरे पॅक केला. माझ्या मागं खूप जास्त घाई होती बघा. आज मी इतका फास्ट नाश्ता केला, इतकी फास्ट चहा घेतली ना. आणि कुणाला पण सांगत होते की चल मी निघते, तू तुझं तुझं आवरून चालल्या जा. तर नंतर इथं गॅस बंद आहे का नाही तो पण बघून घेतला, कारण की ड्युटीला गेल्यावर मग लक्षात येतं अर्ध्या रस्त्यात गॅस चालू तर राहिला नाही आणि तिथं फोन अलाउड नाही आहे, फोन तिथं जप्त होते, तर मग तो तर प्रश्नच येत नाही फोनचा. आता घरून मी निघले, माझ्यासोबत एक मुलगी पण असते, आमच्याच वाड्यातली आहे. पाऊस सकाळपासून चालू आहे. आईला बोलले, त्यानंतर निघले. घरून तर लवकर निघले, पण दहा मिनटं अजून माझ्याकडे वेळ होता. मग कंपनीमध्ये ना दहा मिनटाचा लंच ब्रेक असतो सकाळी, तर मग मी ना थोडंसं दुकानावर जाऊन खायला आणलं.